हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहेत सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज होती पौर्णिमा आणि 1 फेब्रुवारीला पौर्णिमा होती. आज 1 तारीख आहे. आमच्या गावाला ना जत्रा भरते या पौर्णिमेला. तर ना आमच्या गावाला जत्रा खूप छान अशी भरते आणि आमची देवीची अशी छान पूजा करतात तिथे. आमची कुलदेवी माता आहे आमच्या गावाला. तर ना सगळे जत्रेला जातात, पण यावर्षी मी इतके वर्ष कधी गेलीच नव्हती. मागच्या वर्षी गेले होते आम्ही आणि यावर्षी काही मी गेलीच नाही, मिस्टर गेले होते फक्त. तर म्हटलं चला आपण घरी छान अशी पूजा वगैरे आणि नैवेद्य दाखवून देऊ आणि ना छान असा आरत्या पण लावून घेऊ. तर इथे ना मी आज ना माझा देवारा खूप छोटा आहे, तर ना जागाच नाही, तर मी खूप दिवस झाले की मंगल कलशच नाही, मंगल कलशाची स्थापनाच नाही केली होती. तर म्हटलं आज पौर्णिमा आहे, तर चला मग मंगल कलशाची स्थापना पण करून घेऊ. तर मस्त असे देवांचे आंघोळ वगैरे घालून घेतले, छान असे आसन वगैरे चेंज केले होते आणि इथे मंगल कलश पण भरून घेतला. खूप छान मस्त वाटत होतं आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मस्त असे मी फुलं वगैरे, हे बघा इथे मंगल कलशाची स्थापना केली, मग फुलं वगैरे पण चढवून दिले. सगळ्या देवांना हळद कुंकू वगैरे लावला, दिवा लावला आणि खूप छान वाटत होतं. आणि ना मला स्वयंपाक पण करायचा होता, काकीला पुरणाचा नैवेद्य द्यायचा असतो देवीला आज. तर मस्त असं छान पुरणाचा स्वयंपाक करायचा होता मला. तर ना मी स्वयंपाकामध्ये ना मस्त अशी रसई बनवणार आहे. इकडं महाराष्ट्रामध्ये ना काही काही लोकांना रसईला कटाची आमटी म्हणतात, पण आमच्याकडे ना त्याला रसईच म्हणतात. तर मग रसई, भात आणि खीर, पुरणपोळी, भजे, पापड, कुरडई, मेथीची भाजी आणि भाकर असं देवीला नैवेद्य द्यायचा आहे. आणि ना पौर्णिमेला ना मी दारावर असे स्वास्तिक काढते आणि घरात ना छान असं हळद आणि मीठ आणि गौमूत्र टाकून असं छान लादी वगैरे पुसते पौर्णिमेला आणि अमावस्येला. तर ना छान मी असं सगळं आवरून घेतलं होतं, लादी वगैरे पण पुसून घेतली होती आणि इथे ना छान स्वास्तिक काढून घेतलं. आणि ना तुम्ही पण तुमच्या घरी छान असं पूजा वगैरे करत जा आणि असं स्वास्तिक दारावर काढलं ना तर मग आपल्या घरात ना कुठलीच निगेटिव्हिटी प्रवेश नाही करत. तर म्हणून मग मी पौर्णिमेला करत असते आणि ना मला पूजा वगैरे करायला खूप आवडतं. मग मी पण असं काहीतरी करत असते, खूप छान वाटतं. आणि इथे ना स्वामी समर्थांची पाटी पण लावली होती. त्याच्यानंतर ना मी बाहेर हळदीचं लेपन केलं, रांगोळी वगैरे काढली आणि मग आता उशीर होत होता, मग पटापट इथे ना पुरणाचे दिवे करून घेतले.
आरत्या लावायच्या आहे म्हणून. आणि मी इथे दिवे करून 9 दिवे केले होते मी आणि दिवे करून ना फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. म्हटलं स्वयंपाक होईल ना तिथपर्यंत छान असं ते एकदम मस्त बनतील. मग मी असे दिवे बनवून घेतले आणि ना त्यांना फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून दिले होते थोड्या वेळ फ्रीजरमध्ये. आणि तिथपर्यंत मग सगळा स्वयंपाक पण करून घेतला. मी सांगितलंच आहे स्वयंपाकामध्ये काय काय बनवते आहे. आणि इथे बघा छान असे मस्त दिवे बनवून घेतले. मला जसं जमतं ना मी तसं करते. तर इथे बघा मी असे 9 दिवे बनवून घेतले होते गोल. आणि त्याच्यानंतर मग इथे मग भजे वगैरे तळायला घेतले आणि भजे पापड असं तळून घेते, कुरडई वगैरे. आणि खूप छान वाटत होतं आणि मला हे सगळं करायला पण खूप छान मस्त असा आनंद येत होता. आणि मग छोटे छोटे ना मी नैवेद्यासाठी ना असं बाजरीच्या भाकरी आणि पुरणाची पोळी पण असे छोटे छोटे बनवले होते मी छान. पटापट नैवेद्य बनवून घेतला, छान देवीला असा नैवेद्य दाखवला आणि आरती वगैरे केली. आणि असा होता मग आजचा दिवस. मग दुपारी जेवण वगैरे केलं, का की ना नाश्ता वगैरे काही बनवला नव्हता, का की उपवास धरायचा होता मला नैवेद्य दाखवपर्यंत, का की उपवास धरायचा असं जिथपर्यंत देवीला नैवेद्य जात नाही तिथपर्यंत. मग छान असं देवीला नैवेद्य दाखवला, आरती पण करून घेतली आणि खूप छान वाटत होतं. म्हटलं पौर्णिमाला माझ्याकडून देवीची एवढी सेवा झाली तेवढंच खूप छान आहे. आणि तर मग इथे असं जेवण बनवलं होतं मी, छान नैवेद्य दाखवून घेतला देवीला, आरती वगैरे केली. दुपारी आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि मग थोडा आराम केला आणि छान असं मस्त वाटत होतं. धूप वगैरे लावला आणि धूपचा धूर होतं ना ते पण खूप छान वाटतं. इथे श्यामबाबांचं पण फोटो आहे, त्यांना पण नैवेद्य दाखवून दिलं. त्याच्यानंतर संध्याकाळी ना मिस्टर गावाला गेले होते म्हणून मग आम्ही पिक्चरचा प्लॅन केला आणि माझी सासू, माझी मावस सासू, माझे दोघं देराण्या, माझे दीर, आम्ही सगळे आलो होतो पिक्चर बघायला. इथे छान असे आम्ही पिक्चर बघितली. मराठी पिक्चर होती अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई. आम्ही सगळ्यांनी छान अशी पिक्चर बघितली, फोटो वगैरे काढले. आणि ना मग दुसऱ्या मिस्टर रात्रीच येणार होते, 2-3 वाजता आले होते ते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा ब्लॉग आहे मग हा. आणि मिस्टरांनी गावाहून बघा काय काय आणलं होतं. मस्त अशी भेल आणली होती. आम्ही त्यांना त्या भेलला ना शेवदाळा म्हणतो, तर शेवदाळा आणल्या होत्या. आणि इथे बघा ही माव्याची जलेबी आणली होती आणि गावाहून काही मसाले आणले होते मिस्टरांनी, मिरची पावडर, हे बघा गावरान मिरची होती ती, हळद आणि त्यांनी ना थोडं मसाला मिस्टरांनी थोडाच घेतला कारण आम्ही जास्त मसाला वापरत नाही. बघू म्हटलं ट्राय करून कसा आहे, तर थोडाच आणला होता. त्याच्यानंतर मिस्टर म्हणे आपल्या दोघांना भेल बनव, तर मी इथे ना आम्हाला भेल बनवते छान. तर मी इथे ना आमच्या दोघांसाठीच बनवते आहे. तर मी इथे ना कांदा, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली होती, काकडी पण आणि टोमॅटो असं सगळं बारीक कट करून घेतलं होतं आणि भरपूर कोथिंबीर टाकला होता आणि मस्त असं लिंबू पिळला होता त्याच्यात.
आणि थोडा चाट मसाला टाकला होता. आणि खरंच सांगते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. इतकी छान आणि इतकी टेस्टी झाली होती ना भेळ, खूप मस्त वाटत होती. आणि असा चिवडा ना, म्हणजे शेवदाळा इथे भेटत नाही. जेव्हा गावाला जातात ना, गावाला नेहमी भेटतं, जत्रा वगैरे असते तेव्हाच जाता येतं गावाला. तर मग गावाहून त्यांनी आणले होते, ते छान अशी मस्त भेल करून घेतली. आणि मुली शाळेत गेल्या होत्या, आम्ही दोघंच होतो घरी. तर म्हटले चला छान अशी भेल एन्जॉय करूया. आणि मग आम्हाला दोघांना भेल काढून घेतली प्लेट्समध्ये आणि आम्ही मस्त भेळ अशी एन्जॉय केली. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. तर चला मग बाय. असा होता आजचा दिवस. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.